अ, मित्र, नाव काय तुझं?
अ, विशाल बाळासाहेब वरपे.
विशाल बाळासाहेब वरपे. कुठून आलास मित्रा?
अ, अहमदनगर, अकोले.
अहमदनगर, अकोले. तर आपल्या संघर्ष अकॅडमीबद्दल तुला कसं माहीत झालं?
अ, माझे मित्र इथे दोन तीन अ, आधी प्रॅक्टिस करायचे ते ते आता मुंबईला सिलेक्ट झालेले. त्यांनी अ, इथला मला ॲड्रेस दिला.
ओके, म्हणजे जे अ, इकडे ऑलरेडी प्रॅक्टिस करत होते आणि त्यांची निवड झाली.
हो.
ओके, मग त्यांनी तुला माहिती दिली आणि त्याच्यानंतर तू इथं आलास.
हो.
ओके, मग कधीपासून राहतोस तू इथं?
अ, आता तीन महिने होत आले मला.
ओके, मग याच्या अगोदर प्रॅक्टिस करायचास का?
सेल्फ प्रॅक्टिस करायचो मी.
सेल्फ प्रॅक्टिस करायचास. मग जेव्हा सेल्फ प्रॅक्टिस करायचंस आणि संघर्ष अकॅडमीमध्ये आलास, त्या तीन महिन्यामध्ये तुला
म्हणजे चांगली इम्प्रूव्ह आता होत चाललेली आहे माझी.
ओके, मग आता सध्या तुझा अं, म्हणजे जेव्हा आलास तेव्हा तुझा ग्राउंडचा स्टेटस काय होता?
ग्राउंड माझं म्हणजे पंचवीस तीस पडायचं, आता चाळीस पंचेचाळीसपर्यंत जात आता.
चाळीस पंचेचाळीस पण जाते, म्हणजे खूपच चांगली प्रोग्रेस झालेली आहे. आणि मित्र, तुझं आणि रिटर्नचा स्कोर वगैरे कसा येतो?
रिटर्न पासष्ट सत्तरपर्यंत आता मी चालू आहे.
इम्प्रूव्ह आहे म्हणजे अगोदरपेक्षा तरी. मग.